रोज रोज मला एकच कमेंट येते. मी 17 बारा सांगितलंय की मला सगळे म्हणतात, दादा भांडणं व्हायला काही कारण असेलच की, विनाकारण कसं भांडणं होतील बरं? तर हे आपल्या घरातलं मधलं काम झालं बरं का. आणि इकडं बाहेर पण आम्ही असं हे करून घेतलंय. हे इकडं असं हे इकडून पत्र लावलं, म्हणजे हे काय आपलं पलीकडं संबंध नाही, इथून एवढा आपला संबंध. आणि मधलं पण तुम्हाला घर कसं दिसायलंय दाखवतो. तवर तुमची वहिनी येते, नेमकं भांडणाचं कारण काय आहे ते तुम्हाला सांगतो. ते रोज रोज तुम्ही तेच विचारताय की दादा भांडणाचं कारण काय. हे बघा इकडं हे झालं असं. हे टाईल्स आहे ते आपल्या भिंतीवरच्या खाली अशा लावल्या. इकडं बघा हे झालं पूर्ण. इकडं आपलं देवारा, त्याच्या खाली ते कट्ट असं केलं भिंतीवरती. झालं हे सगळं. आता का नाही अजून काही काम आहे आपल्याला करायचं, तर दरवाजा पण चेंज करायचा आहे आपल्याला, ते बघू. खिडकी पण एखादी काढावी लागेल, आतमध्ये खूप गरम होतंय. हे कसं दिसतोय बरं भिंतीवरती, छान वाटायलंय काय? त्रिशा झोपली आहे इथं, त्यामुळं कसं हे दाखवता. हे बघा, हे अशा टाईल्स लावून घेतल्या. कर्टिंग पट्टी वगैरे पण साईडला काढली. आणि चला तुम्हाला मी आता बाहेर सांगतो नेमकं भांडणाचं कारण तरी काय आहे. घर मस्त वाटायलंय का? आणखीन खूप बदल करायचे बरं का यामध्ये. हे इकडून असा हा हिरवा कपडा आणून असा पॅक करून घेतला, कारण जरासं ऊन पण कमी यावं आतमध्ये. इकडं असं करून टाकलं हे सगळं पॅक. हे आपलं एवढी जागा आहे. इकडं बाबांसाठी पलंग वगैरे लावली. रोहन आणि त्यांनी तिथं बसल्यात. हे इथून दरवाजा सोडला यायला जायला. पूजा ये बरं. रोज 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 मला ते आलाय कंटाळा. इकडं बघा आता, तिकडं ऐकू नको, इकडं इकडं माझ्याकडं. हा, तर रोज सगळे ताई दादा म्हणतात भांडणाला काहीतरी कारण असेलच की, विनाकारण भांडणं काय कशामुळं झाले? नेमकं एकदाचं कारण सांग त्यांना, म्हणजे त्यांना परत विचारायचं तरी सोडून देतील. बोल.
कशाच कारण?
भांडणं कशी काय लागली? कोणाचं नाव घेऊ नको फक्त, म्हणजे असं बोलायचं तो माणूस तो पिऊन असा, पण नाव कोणाचं घ्यायचं नाही. हा.
तू पहिले शिका.
शिका म्हणजे असं नाही, भांडणं का झाले ते सांग ना बाई. शिकवायचं काय, नाव घेऊ नको म्हणलं फक्त तुला कोणाचं.
मी झोपले आले होते तेव्हा मी त्रिशा रडत होते, उठून बाहेर आली मी तेव्हा ते पिऊन येत होतं. मग ते जेवण करत बसलं, मी पण इथं बाहेर बसले. ते म्हणाला ते आमच्या घरच्या घरावरचं दगड कोण नेलं. मग शिव्या द्यायला लागला, तिने दगड नेलंय, असंच केलं तसंच केलं, चोरीच करते ती, चोटीच आहे ती.
तुझं नाव घेत होतं का?
नाव घेत नव्हतं. आज इथं काय उसावर गेलेली माणसं इथं होती का उन्हाळ्यात? मी एकटीच होती की घर. मग ती शिव्या द्यायला लागली. मी म्हणले तू कोणाला शिव्या द्यायला? मला म्हणला तुला. कशामुळं मला कवापासून ऐकायली तुझं कशामुळं आता?
तो दरवाजा खेच, फॅनचा आवाज येतो.
बरंच तुझे नाटकं बघायलोय मी आता, म्हणून अंगावर पळत येतो.
मग त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी मी आलो, मग काय झालं?
तुम्ही आला, मी तुम्हाला सांगितलं, मग असं असले घाण बोलत होता मला, सारखं शिव्या देत आहेत. तुम्ही मागं पण मुंबईला गेलता तेव्हा पण तसंच भांडण केलं ते माझ्या संग. हां, आणि ते एकटा पण बोलत नव्हतं, तिची बहीण पण बोलत होती, तिची आई पण भाऊ पण, आणि मी एकटीच होती.
तर तिला नाव घेऊन सांगू नको, बोलू नको म्हटलं ना, त्यामुळे ती जरा कन्फ्यूज झाली तेव्हा. तर मॅटर असा आहे की बाबा मी नसताना तो शिवीगाळ करत होता तिला. मग तिनं मी आल्यावर सांगितलं किंवा मला फोनमध्ये पण सांगितलं. मग आलो की मी त्याला विचारत होतो, काय म्हणून काय संबंध तुझा शिवीगाळ करायचा. त्यानं उठत पळत आला कीच माझी गच्ची पकडून शर्ट फाडला माझा, असा टी शर्ट होता अंगामध्ये, टी शर्ट फाडला, मारामारी लागल्या दोघांची. मग पुन्हा त्यांना चावलं इथं जोरात पकडून, हे काय असं इथं चावलं, या बोटाच्या हाडावरती चावलं. मग भांडणं लागलेली. मग ते जे ते त्याचं आणि माझं चालू असताना त्या दोन तिन्ही बाया मिळून, दोघी जणी त्या मायलेकी मिळून, तिची आई आणि तिची बहीण, त्याची बायको तर काही नव्हती, त्या दोघी जणी पळत आल्या की हिला केस पकडून वडायला लागल्या. मी सोडवलं, ढकलला त्यांना साईडला.
तवर तो त्याचा बाप पण आला ना, हिला मारायला लागला, केस पकडून वडायला लागला. मग ते होती पाच जणं, आम्ही होतो दोघं. मग पाच जणांना दोघं कसं आम्ही हँडल करणार ना? तरी मी किती जणांना करू शकतो? एक दोघांना बाबा, ते पण समोरासमोर. पण त्या पाठीमागून असं करणाऱ्यांना मी काय करणार? तर आपल्या घराचं काम कसं वाटलं तुम्हाला? अजून आपल्याला दरवाजा एक चेंज करायचं आहे, ती खिडकी एक बसवायची, <clears throat> मग पुट्टी मारायची. हे झाल्यानंतर अजून खूप मस्त बनवायचं ह्याला. जस जसं बाबा आपल्याला जमल तस तसं छोटे छोटे करायलोय. हे असलीच काही बदल करतोय ना आपण, ते पण काही लोकांना बघवत नसते. तिकडं आर्यन जेवायला आहे. <clears throat> हवाच लागाना गेली, लय गरमी व्हायली. मग तो फॅन तरी लाव की तिथं, बघ चालू आहे का तो फॅन आपला? हा,
त्याला आकडा नाही.
आता जे झालंय ते झालंय, तू त्यांना बोलू नको. त्यांच्या कर्माचे फळ त्यांना भेटत्यात नक्कीच. चालू झालेत भेटायला, हळूहळू भेटतील, आंबट गोड फळं त्यांना मिळतील बरोबर. काही बोलू नको ना, काय नाही. साखळी माझी ती तोडली फक्त त्यानं. साखळी कुठं आहे आर्यन?
कळा बापा.
कडाप्यावर घरात. आता गप अभ्यास करा, नाहीतर इथं खेळत झोपा, उन्हात जाऊ नका बाहेर.
हो.
होतो सगळं अभ्यास मी.
केला? अजून करायचा अभ्यास.
हानी बनी लगाडा देखते बेसो.
आणि बनी
काही काही कच.
पतलू पतलू आधी.
मोटू पतलू.
जोडी.
मग तू पतलू ना हा मोटू काय? सूज कमी आली काय आता?
कुठं लावला मग?
हा.
वरच्या फिरच्या कुठं लावला होता तिथं.
असे तडके जाम कुठं कुठं आणलेलं नाही.
कांदा.